बुलढाणा जिल्ह्यातील तब्बल तीन हजार कर्मचाऱ्यांनी स्वस्त धान्य लाटल्याचे उघड. सर्व कर्मचाऱ्यांकडून बाजारभावाने होणार वसुली. दारिद्र्य रेषेखाली यादीत असणाऱ्या गरीब कुटुंबातील लाभार्थ्यांना अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबक्रम योजनेतून रेशन दुकानावरून धान्य वितरित केले जाते. ही योजना गरिबांसाठी असताना महाराष्ट्रातील तब्बल एक लाख दोनशे बासष्ट शासकीय कर्मचाऱ्यांची नावे धान्य देण्याच्या यादीत असल्याची धक्कादायक माहिती आधार लिंकिंगमुळे समोर आली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार एकशे ब्याण्णव शासकीय कर्मचाऱ्यांची नावे आहेत. रेशन कार्डला आधार लिंक केल्यामुळे ही माहिती उघड झाली आहे. आता या सर्व शासकीय नोकरदारांकडून बाजारभावाप्रमाणे वसुली केली जाणार आहे, तर त्यांची नावे देखील रेशन कार्डमधून काढण्यात आली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, बुलढाणा.
मॅडम, शासकीय कर्मचाऱ्यांनी रेशन धान्याचा लाभ घेतल्याची माहिती उघड झाली आहे. जिल्ह्यात की किती एकूण हे कर्मचारी आहेत आणि काय नेमकी कारवाई करण्यात येणार आहे?
अ, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत जे जी योजना आहे त्यामध्ये आपण अंत्योदय लाभार्थी आणि रा जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी यांना लाभ देत असतो. अंत्योदय म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जे लोकसंख्या आहे त्यांना आपण पस्तीस किलो धान्य देतो. तर ज्याचं उत्पन्न चौ चौवेचाळीस हजार रुपये प्रतिवर्ष आहे अशा प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देतो. यामध्ये पाच किलो धान्य देत असतो. परंतु ज्याचे उत्पन्न जास्त आहे, चौवेचाळीस हजारपेक्षा जास्त आहे, अशा लोकांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देत नाही आहे. त्याच्यामुळे ज्याचे उत्पन्न चौवेचाळीस हजारच्या वर आहे अशा लोकांनी, तसेच जे शासकीय सेवेचे कर्मचारी आहेत यांनी आपल्या जर याच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षेत नाव असेल तर त्यांनी ते स्वतःहून वळवून घ्यावे. आमच्याकडे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी आलेली आहे, त्यामधून आम्ही नाव कमी केलेले आहेत. त्याच्यापैकी तीन हजार एकशे एक्क्याण्णव कर्मचाऱ्यांची यादी होती आमच्याकडे, त्यांचे आधार नंबर होते जे आम्ही बल्क सिस्टीमने डिलीट केलेले आहेत. तीन हजार एकशे बारा आम्ही डिलीट केले आहेत प्रत्येक तहसीलमधून. आता एकोणऐंशी लोक बाकी आहेत, तर ते पण आम्ही पूर्ण करून घेऊ. आणि मी सगळ्या नागरिकांनाही विनंती करते की जे अप्पर लिमिटमध्ये जे लोक आहेत त्यांचं उत्पन्न चौवेचाळीस हजारपेक्षा जास्त आहेत तर त्यांनी स्वतःहून आपलं नाव या यादीतून कमी करून घेण्यात यावे.
या
अन्यथा या
या कर्मचाऱ्यांकडून काही बाजारभावानुसार वसुली करण्यात येणार आहे का?
हां ज्या कर्मचाऱ्यांनी आपले नावं कमी, त्यांना डेडलाईन दिलेली आहे, त्या विहित मुदतीत जर त्यांनी आपले नावं कमी केले नाही तर त्यांना जे मार्केटमध्ये जे गहू तांदळाचे रेट आहे त्या अनुषंगाने त्यांची वसुली करण्यात येईल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.